कंधार पंचायत समिती कार्यालयात मोठ्या प्रमाणात घरकुल घोटाळा होत असल्याचा आरोप उघडपणे केला जात आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. कंधार तालुक्यातील हळदा येथील ग्रामसभा चालू असतानाच दोन गटामध्ये चांगलाच वाद निर्माण होऊन हा वाद पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचला आहे. रोहित पाटील शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज बांधवांनी कंधार पंचायत समिती कार्यालयात जमाव जमून गटविकास अधिकारी यांना या प्रकरणाच्या चौकशीचे निवेदन दिले आहे.
नमस्ते, मी दिगंबर शिवाजी शिंदे, हळद्यातील एक सामान्य कुटुंबातला नागरिक आहे आणि काल 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त आमच्या हळदा ग्रामपंचायत येथे ग्रामसभेचं आयोजन केलं आणि आम्हाला त्याची रीतसर ग्राम विकास अधिकारी जगदीश शिंदे यांच्याकडून नोटीस प्राप्त झाली 16 सप्टेंबरला. मग आम्ही त्या नोटिसीचे फॉलोअप करत 17 सप्टेंबर रोजी ग्रामसभेला उपस्थित राहिले 8 वाजून 30 मिनिटाला. आणि आमचे काही घरकुलाचे कामं होते, फायली होत्या. आम्ही सरपंचाला व ग्रामसेवकला 2 महिन्यापासून विचारत होत्या की बाबा, तुम्ही आमच्या फाईलवर सह्या करा. त्याने म्हणत होते 10,000 रुपये द्या तरच फाईलवर सह्या करता, नाही तर सह्या सह्या करत नाही म्हणून असा आम्हाला चोख जबाब दिला. आणि आम्ही ग्रामसभेत हे प्रश्न उपस्थित केला, बाबा आमचं काय न्याय द्या, गरीब माणसाचे घरकुल आहेत, हा कळकळीचे पैसे घेऊ नका, तुम्ही आधी आम्हाला त्वरित आमच्या फाईलवर सह्या करून द्या म्हणून आम्ही त्यांना रीतसर विनंती केली व सरपंच प्रतिनिधींनी आम्हाला मारहाण केले, हबधूब केले. सरपंच तिथं ऑलरेडी उपस्थित महिला सरपंच असल्यामुळे सरपंच प्रतिनिधी, त्यांचा मुलगा, त्यांचे पती, त्यांचे देर यांनी आम्हाला जीवे मारण्याची धमकी दिली व अमानुषरित्या मारले व अश्लील शब्दात आमची शिवीगाळ केली व आमचा अपमान केले आणि मारून टाकण्याची धमकी दिली, जातीवाचक शिवा दिले, असे त्याच्या खूप काही घाण बोलले. याच्या निषेधार्थ आम्ही त्यांचा निषेध करत आहोत हळदा ग्रामपंचायतचा. धन्यवाद. हा, आम्ही पंचायत समितीकडे ह्याच एका उद्देशाने आले की बाबा आम्हाला न्याय द्या, कुठेतरी एक सामान्य माणसाला न्याय दिला पाहिजे. एक आमचा एक या आणि हळद्या गावात एवढ्या प्रमाणात असा भ्रष्टाचार झाला आहे, गेल्या 8 वर्षा एवढ्या लाखो रुपयाचा कागदपत्री घोडेबाजार करून इथं एक रुपयाचे प्रत्यक्षात काम झालं नाही, पुऱ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. याची सखोल चौकशी करून न्याय देण्यात यावा या मागणीसाठी आम्ही पंचायत समिती कार्यालय खंदार या ठिकाणी जमलो आहोत. आल्या विनंती आमची दाद मागायला प्रशासनाकडे. आता त्यानं पुढील काय करतात, दाद देतात न देतात ते आता त्याचा प्रश्न राहिला. आम्ही आम्ही उस्माननगर पोलीस स्टेशनला आम्ही याची एसी फाडलेली आहे. आम्हाला मारहाण केली, मारून टाकलेला अशी धमकी दिली. आम्ही पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे. दाखल पोलीस स्टेशनला आमच्याकडून FR फाडून घेतला नाही. तुमच्यावर काय मार रगत निघाल नाही, मेडिकल करा म्हणून असा तसा जबाब दिला. NC दाखल करून घेता म्हणले. अंतिम टप्प्यात आम्ही NC दाखल केली.
सध्या मराठा ओबीसी आरक्षणावरून महाराष्ट्रात वाद मोठ्या प्रमाणात चालू आहे. याचे पडसाद आता ग्रामीण भागातही उमटत आहेत. हळदा येथील सरपंच हे ओबीसी समाजाचे असल्याने मराठा समाज हा वाद निर्माण करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न चालू असल्याचा आरोप सरपंच प्रतिनिधी हनुमंत हळदेकर यांनी केला आहे.
आता त्याला कसं, आता ते तथ्य म्हणजे कसं आहे, आम्ही ते पाटील समाजाच्या, आता आम्ही ओबीसी वाले. हा बाई बाई सरपंच असल्यामुळं काल ग्रामसभा होती. हे लोक दादागिरी करून आम्हाला ते धिंगाणा मागितले तिथं. त्याने धिंगाणा मागली की धक्काबुक्की झाली असेल, काही त्याला झाली.
त्यांचं असं म्हणणं आहे की बा तुम्ही असं भ्रष्टाचाराच्या बाबतीत पैसे म्हणजे तुमच्या तुमच्या फॉर्मसाठी किंवा हे बाकी इतर कामासाठी पैसे घेतात.
आता आम्ही पैसे घेतल्या जरी म्हणत असेल, एक दोन लोक पुढे येऊन सांगावे, बाबा आमचे पैसे याने घेतले आणि बिन आणि आमचे पैसे घेतले, आम्हाला घरकुलचं काम झालं नाही. आता फक्त एवढं झालं होतं, एका दोघाचे 8 नंबर नव्हते तिथं. 8 नंबर नाही गेल्यामुळं काही लोकांचे फाईल मागे ठेवले होते आम्ही. मग आता त्यासाठी आता ते कसं आहे, पाटील लोकांची दादागिरी असल्यामुळे आमच्यावर तर अन्याय होणारच आहे. आम्ही ओबीसी वाले असल्यामुळे, महिला आहे सरपंच, त्याच्यासाठी यांनी धिंगाणा केले का?
बरं, पोलीस स्टेशन मध्ये त्यांनी तक्रारी अर्ज दाखल केलाय. इथं माहिती अधिकारी दाखले माहिती अधिकारी.
नाही, काही नाही. नाही, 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 अजिबात काही नाही. तिथं कसं आहे, ते शॉपिंग सेंटर होते तिथं बांधलेले, याने न विचारता शॉपिंग सेंटर पाडून टाकले. काय काय तुला काय उपडून घ्यायचं उपडून घ्या म्हणले तिथं जाऊन. तरी पण आम्ही सहन केलं. तेवढं बी असलं तर आम्ही काय बोलल्या नाही.
तुमची काय भूमिका आता याच्यात?
म्हणून काही नाही, आम्हीच गरीब हा. आम्ही ओबीसी वाले असल्यामुळे आम्ही गरीब हा. जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर मग पुढं आम्ही करू काय करायचं. त्याला काही नसताना त्याने आमच्यावर आळ घेतात की नाही? कोण कोण घेतले त्यांनी यादी देऊ तुमच्याकडे, बाबा आम्ही 10-10 हजार कोणाचे घेतले ते. जर बिन अन्याय जर म्हणत असेल, योग्य ते प्रमाणे कारवाई करावी.
त्यामुळे येणाऱ्या काळात ओबीसी मराठा हा वाद चिघळण्याची दाट शक्यता आहे. हैदराबाद गॅजेटवरून प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी न्यायालयात याचिका दाखल केली असल्याने लोहा कंधार तालुक्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद निर्माण झाला आहे. मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद न्यायालयात लढला जात आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेने जाती धर्मासोबत असलेले संबंध कायम ठेवून आपल्या गावात जातीय सलोखा राखावा असे आवाहन Hindvi Banaच्या वतीने करण्यात येत आहे.